तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे रिक्षातून इस्कॉनला. लेट झालेला आहे, 10 मिनिटं राहिलेले आहे. तर आपण पोचलेलो आहे इस्कॉनला, पण आम्ही पळतोय.
पटापट दर्शन केलं.
इस्कॉन आता बंद होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे khargharच्या इस्कॉनला. आम्ही बस स्टॉपला आलेलो आहे, तर बस काही येत नाही, पण वेट करतोय, बघूया कधी येते बस. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत ठाणा स्टेशनला. हे गाईज, आपण निघालेलो आहे khargharला, बघू शकता. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत जुईनगरला. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत बेलापूरला. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत khargharला. फायनली आपण khargharला पोहोचलेलो आहे, बघू शकता. काय गाईज, आपण पोहोचलेलो आहे khargharला, बघू शकता.
चल चालत चालत बोल.
पण आता आम्ही गुगलवर बघितला, इस्कॉन 1 वाजता बंद होणार आणि आम्हाला फक्त 15 मिनिटं राहिले. मग आम्ही पळूया, पण त्याच्या आधी आपण पहिला पाणी पिऊया, कारण की गरमी जाम आहे आज. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे रिक्षातून इस्कॉनला. लेट झालेला आहे, 10 मिनिटं राहिलेले आहे. रिक्षावाले भाई लगेच पळवतात आहे. 10 मिनिटच राहिले आमच्या इस्कॉन बंद व्हायला. पण बघूया भेटते का आपल्याला.
तर आपण पोचलेलो आहे इस्कॉनला, पण आम्ही पळतोय.
पटापट दर्शन घ्यायला. तर का
इस्कॉन आता बंद होणार आहे. बघा, ह्यो आहे इस्कॉन khargharचा. आम्ही पळतोय आता, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे इस्कॉनला, बघू शकता पब्लिक बघू शकता. आणि ह्यो इस्कॉन आहे. तर आम्ही चाललो आहे वर. बघा किती पब्लिक आहे इथं, दाखवलं नाही. बघू शकता आम्ही एंट्री करतोय आता. बघूया चालू आहे काय, कारण की 1 वाजून गेलाय गाईस.
गर्दी आहे
तरी गर्दी खूप आहे, बंद झाला तरी पण खूप लोक आहेत.
अजून लोक येत आहेत, पुढे पण अजून लोक आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही लेट झालेलो आहे आणि मंदिर बंद झालेलं आहे आणि आमचा खूप मोठा पचका झालेला आहे. इस्कॉनच्या बाहेर बघू शकता तुम्ही, एवढं भारी वातावरण आहे, लुक पण भारी आहे. पब्लिक थांबलेली आहे इथं पण, बघू शकता किती पब्लिक आहेत. त्यांना दर्शन नाही भेटलं, आम्हाला पण नाही भेटलं गाईस. आम्ही चाललोय परत खाली. तर बघू शकता आम्ही चाललो आता बाहेर, कारण की आम्हाला दर्शन भेटलं नाही. बघू शकता की इथं खाली असे शॉप्स आहेत, मस्त मस्त शॉप्स आहेत. इथं भक्तीचे बुक्स आहेत, पुस्तकं बघू शकता, भक्तीचे आहेत सगळे, मस्त भक्तीचे बुक्स आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही येऊन भेट द्या या इस्कॉनला khargharच्या.
भगवद्गीता आहे.
भगवद्गीता आहे, खूप काय काय आहे इथं, तुम्ही येऊन भेट द्या नक्कीच. आमचा ब्लॉग बघून या. इथं खायला पण आहे मित्रांनो, स्वीट्स आहेत, वडापाव आहे, पाणी, लस्सी बघू शकता तुम्ही. पण आम्ही एक गोष्ट चुकल्या, आम्ही पाणी घ्यायला विसरलो, कारण की घाईघाईमध्ये आम्ही आलो ना, आम्ही पाणी नाही घेतलं काय. तर मित्रांनो, आपण आलोय खायला, समोसा घेतलाय आणि एक बॉटल घेतलाय. पण मगाशी घाईघाईमध्ये बॉटल घेतली नाही गाईस. बघा, तर मी खातो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, दर्शनाला आलो होतो, पण दर्शन काय आपल्याला भेटलं नाही, कारण की 1 वाजला होता आणि इस्कॉन सगळे 1 वाजता बंद होतात. पण आपण नक्की ट्राय करूया नेक्स्ट टाइम यायला. तर मित्रांनो, आपण ह्यो व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूया. आता आम्ही निघालोय आमच्या घरी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि भाऊ बहिणीला शेअर करा. चला, गुड बाय.